नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेल्या भागात आपण पाहिलं की ऋग्वेदामध्ये रुद्र हा जटाधारी आहे, त्याच्या हातामध्ये पिनाक नावाचं धनुष्य आहे आणि चकाकणारं तिग्मायुध म्हणजे त्रिशूल पण त्याच्या हातात आहे. ऋग्वेदाच्या सातव्या मंडलामध्ये पहिल्यांदा शिव हा शब्द येतो. तिथं त्याचा अर्थ मंगलकारक, कल्याणकारक असा आहे. ऋग्वेदाच्या 10व्या मंडलामध्ये रुद्राला शिवस्वरूप असं म्हटलंय. नंतर यजुर्वेदामध्ये शतरुद्रीय मंत्रांमध्ये रुद्राला शिव, शंभू किंवा शंकर असं म्हटलं. ब्राह्मण ग्रंथांमध्ये रुद्राची शर्व, भव, ईशान, पशुपती, महादेव अशी रूपं सांगण्यात आली आहेत. थोडक्यात असं दिसतं की यजुर्वेदापासून ते ब्राह्मण ग्रंथांपर्यंत रुद्र आणि शिव या देवांच्या एकीकरणाची प्रक्रिया विकसित होत गेली आणि महाभारताच्या काळापर्यंत ती पूर्ण झाली. इथं दोन प्रश्न उपस्थित होतात. पहिला असा की रुद्र आणि शिव या देवता जर वेगळ्या होत्या तर शिव हा देव नेमका कोण होता, कोणाचा देव होता तो, आणि लिंग हे शिवाचं प्रतीक कधीपासून आपल्याला पाहायला मिळतं?
पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आपण लिंग पूजेपासून करूया. आपल्याला माहिती आहे की पुनरुत्पादन आणि फलन यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या जननेंद्रियांचं पूजन फार प्राचीन काळापासून होत आहे. त्याचे पुरावे इजिप्तपासून सिंधू संस्कृतीपर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. ऋग्वेदामध्ये लिंगपूजेचा उल्लेख वेगळ्या संदर्भात येतो. ऋग्वेदामध्ये शिश्नदेव हा शब्द दोन वेळा येतो. शिश्नदेव, शिश्न म्हणजे पुरुषाचं लिंग. शिश्नदेवाला वैदिकांनी राक्षस आणि दुष्ट शक्तींच्या पंक्तीत बसवलंय आणि त्यांच्यापासून आपलं रक्षण कर अशी प्रार्थना त्यांनी इंद्राला केली. दुसऱ्या ठिकाणी उल्लेख असा येतो की इंद्रानं शिश्नदेवाला मानणाऱ्या लोकांना मारून त्यांचं वैभव काबीज केलंय. नंतरच्या काळामध्ये त्यानंतर लिंग हा शब्द पहिल्यांदा येतो तो श्वेताश्वतर उपनिषदामध्ये. त्याचा अर्थ तिथं लक्षण किंवा चिन्ह या अर्थाने आहे. त्यानंतरचे महाभारतातले उल्लेख फार महत्वाचे आहेत. तिथं कृष्णाची पत्नी जांबवती हिची कथा येते. आपल्याला तेजस्वी पुत्र व्हावा अशी तिची इच्छा झाली. त्यानंतर कृष्णानं शिवाची आराधना करण्यासाठी कृष्ण हिमालयात गेला. वाटेमध्ये त्याला उपमन्यूचा आश्रम लागला.
उपमन्यूच्या आश्रमामध्ये उपमन्यू शिवाची महती सांगताना कृष्णाला म्हणतो की ज्या देवाचं लिंग पूजन केलं जातं असा शिव हा एकमेव देव आहे. डॉक्टर राघो भांडारकर यांच्या मते शिवाचं लिंग हे प्रतीक, त्याचा उल्लेख पहिल्यांदा महाभारतातल्या अनुशासन पर्वात येतो. महाभारतामध्येच आणखी एक कथा आहे. त्याच्यामध्ये द्रोणाचार्यांचा मुलगा अश्वत्थामा यानं शिवाच्या विग्रहाची, श्वेत विग्रहाची म्हणजे शिवाच्या मूर्तीचं पूजन केलं असं येतं. आणि त्याच वेळेला नरनारायणानं म्हणजे कृष्ण आणि अर्जुनानं शिवाच्या लिंगाचं पूजन केलं असा उल्लेख येतो. या कथेमधून शिवलिंगाच्या पूजनाचं महत्त्व अधोरेखित करण्यात आलंय. महाभारतातले हे उल्लेख, या उल्लेखांवरून असं दिसतं की शिवाचं लिंग हे प्रतीक महाभारताच्या रचनेच्या आधी प्रस्थापित झालं होतं. महाभारताच्या रचनेचा काळ साधारणतः इसवी सनापूर्वीचं चौथं शतक ते इसवी सनानंतरचं चौथं शतक असा मानला जातो. मी इथं महाभारताच्या रचनेचा काळ असं म्हटलंय. त्याआधी महाभारत कधी घडलं याविषयी मतमतांतर आहेत. नाणी आणि शिल्पांवरती शिवलिंगाचं अंकन केव्हापासून दिसतं ते आता आपण पाहूया. बहुतांश शिवमंदिरांमध्ये सयोनी लिंग गर्भगृहात स्थापित केलेलं असतं आणि त्याचं पूजन होतं. पूर्वीच्या काळी शिवलिंग हुबेहूब पुरुषाच्या लिंगासारखं घडवलं जायचं. नंतर त्याच्यावरती शिवाच्या मुखाचं अंकन करण्यात येऊ लागलं. आज भारतात जी शिवलिंग दिसतात त्यातली दोन शिवलिंग सर्वात प्राचीन मानली जातात. यातलं पहिलं आहे ते आंध्र प्रदेशातल्या तिरुपतीजवळ गुडीमल्लम नावाचं गाव आहे. तिथल्या परशुरामेश्वर मंदिरामध्ये द्विभुज शिव आहे. लिंगावरती द्विभुज शिव कोरलाय. या शिवाच्या उजव्या हातामध्ये त्यानं एक मेंढा पायाच्या बाजूनी उलटा पकडलाय. त्याच्या डाव्या हातामध्ये एक घट आहे आणि परशु पण आहे. हा शिव ऊर्ध्वलिंग आहे आणि त्याच्या पायाखाली अपस्मार पुरुष आहे. या शिवलिंगाचा काळ साधारणतः इसवी सनापूर्वीचं दुसरं शतक ते पहिलं शतक असं मानलं जातं. अलाहाबाद जवळचं भिटा हे शैव पंथाचं महत्वाचं स्थान होतं, ते अगदी इसवी सनापूर्वी तिसऱ्या शतकापासून. तिथंही एक शिवलिंग सापडलंय आणि या शिवलिंगाचा काळ इसवी सनापूर्वीचं पहिलं शतक असं मानलं जातं. याचा अर्थ असा आहे, जसं आंध्र प्रदेशातल्या तिरुपती जवळचं शिवलिंग आहे ते सर्वात जर प्राचीन असेल तर त्याच्यावरचं शिवाचं अंकन पण तितकंच प्राचीन म्हणायला हवं. बांधीव मंदिरं तयार होण्याच्या आधीच्या काळामध्ये शिवलिंगाची स्थापना उघड्यावरती एखाद्या संरक्षक कठड्याच्या आतमध्ये चौथऱ्यावर केली जायची.
तक्षशिलेमध्ये सापडलेल्या नाण्यांवरती तशा प्रकारच्या शिवलिंगाचं अंकन दिसतं. या नाण्यांचा काळ इसवी सनापूर्वीचं दुसरं शतक ते इसवी सनापूर्वीचं पहिलं शतक असा मानला जातो. शिवलिंगांविषयी अधिक माहिती आपण नंतरच्या भागांमध्ये घेणार असल्यामुळे या विषयाला आपण इथंच अर्धविराम देऊया. रुद्र आणि लिंग, लिंगपूजा याच्याशी जोडला जाण्याआधी शिव हा देव कोण होता याविषयी अभ्यासक काय म्हणतात ते आपण पाहूया. ऋग्वेदामध्ये व्रात्य या भिन्न विचारांच्या समाजाचा उल्लेख येतो. व्रात्य योग साधना करीत आणि त्यांचा महोदेव नावाचा देव होता. महादेव याचं ते पूर्वरूप असावं आणि शिवाचं महायोगी हे रूप वैदिकांनी किंवा वैदिकानंतरच्या काळामध्ये या व्रात्यांकडून घेतलं असावं असं अभ्यासक मानतात. वैदिक काळामध्येच दाढी जटा वाढवणारे केशी नावाचे मुनी त्यांचाही उल्लेख येतो. तेही योग साधना करीत. या दोन्ही समाजांचा संदर्भ शिवाच्या योगी रूपाशी आहे. यजुर्वेदामध्ये त्र्यंबक होम नावाचा विशेष याग आहे. या यागामध्ये रुद्राला आहुती दिल्यानंतर, हविभाग दिल्यानंतर असं म्हटलं जातं की तू मुजवत पर्वतावरती परत निघून जा. इथं परत निघून जा हा उल्लेख खूप महत्वाचा आहे. यजुर्वेद आणि अथर्ववेद यांच्या दरम्यानच्या काळामध्ये रुद्र या देवाचं हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या एखाद्या समाजाच्या देवाशी एकीकरण झालं असं पंडित महादेव शास्त्री जोशी यांचं मत आहे. हिमाचल प्रदेशातल्या कांगडा जिल्ह्यामध्ये बैजनाथ मंदिर आहे. त्या मंदिराविषयी मी केलेला व्हिडिओ कदाचित तुम्हाला आठवत असेल. या बैजनाथ मंदिराच्या गावाचं मूळचं नाव किंवा प्राचीन नाव किरग्राम असं होतं. असं मानलं जातं की त्या भागामध्ये किरात नावाच्या भिल्लांची वस्ती होती. याविषयीची एक कथा महाभारतामध्ये. अर्जुन तपश्चर्या करण्यासाठी हिमालयात जातो. तिथं शंकर किराताच्या वेशामध्ये येतो आणि तो अर्जुनाला लढायला भाग पाडतो. साहजिकच त्या लढाईमध्ये अर्जुनाचा पराभव होतो. तो दमून भागून जमिनीवरती पडतो. नंतर तो मातीची पिंड तयार करून शंकराचं स्मरण करतो आणि त्या पिंडीवरती फुलं व्हायला लागतो. पिंडीवरती वाहिलेली फुलं किराताच्या डोक्यावरती वाहिली गेल्याचं अर्जुनाला दिसतं आणि त्याच्या लक्षात येतं की किरात हाच शंकर आहे. तो त्याला शरण जातो. शंकर अर्जुनावरती प्रसन्न होतो आणि त्याला पाशुपतास्त्र देतो. शिवाचा हिमालयाशी असलेला संबंध फक्त पौराणिक कथांपुरता मर्यादित नाहीये, तर तो ऐतिहासिक पण आहे. हिमाचल प्रदेशातल्या म्हणजे कांगडापासून शेजारी जो जिल्हा आहे चंबा जिल्हा, त्या चंबा जिल्ह्याच्या परिसरामध्ये इसवी सनाच्या आधी औदुंबर हे गणराज्य होतं.
हे राजे शिव उपासक होते, शिवाचे उपासक होते आणि त्यांच्या नाण्यांवरती शिवाची प्रतीकं म्हणजे वृषभ, त्रिशूल अशा गोष्टी दिसतात. एवढंच नव्हे तर शिवमंदिराचं पहिलं अंकन औदुंबरांच्या नाण्यांवरती दिसतं. पर्वतराजीमध्ये राहणाऱ्या लोकांचा देव, लिंगरूपातील देव आणि ऋग्वेदामधील रुद्र यांचा मिलाफ होऊन शिव किंवा शंकर हा देव तयार झाला असं म्हणता येऊ शकतं. शिवाच्या बाबत एक विलक्षण गोष्ट आहे. बहुतांश शिवमंदिरांमध्ये त्याचं पूजन सयोनी लिंग या रूपात केलं जातं. गर्भगृहात शिवाची मूर्ती असलेली मंदिरं फार क्वचित आहे. प्रत्यक्ष शिवाचं मूर्त स्वरूप असलेल्या शिवलिंगाविषयी अधिक माहिती घेऊया आपण पुढील भागामध्ये. मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं या माझ्या मालिकेला तुम्ही भरभरून प्रतिसाद देतात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावा आणि माझ्या व्हिडिओचे अपडेट घेण्यासाठी तुम्ही बेलचं बटनही अवश्य दाबा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद आणि राम राम.